नमस्कार, ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती मी सौ प्रज्ञा दिखे तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सूर्योदय आणि सूर्यास्त गणित पद्धतीने कसे स्पष्ट करायचे. कोणत्याही ठिकाणचा सूर्योदय किंवा सूर्यास्त काढण्यासाठी त्याच्यावरती वेलांतर, चरांतर, रेखांतर असे संस्कार करावे लागतात. वेलांतर म्हणजे काय, तर सूर्याच्या राशीचक्रातील कमी जास्त गतीच्या अनुरोधाने रवी उदयामध्ये फरक पडतो, त्याला वेलांतर असं म्हणतात. चरांतर म्हणजे काय, तर क्षितिज आणि उन्मंडळ यातल्या अंतराला चरांतर असं म्हणतात. उन्मंडळ म्हणजे नेमकं काय, तर पृथ्वीचा म्हणजे पूर्व बिंदू जो असतो, ज्याला आपण क्षितिज म्हणतो, पूर्व बिंदूवरती जो म्हणजे जे लग्न उदित असतं वगैरे, तर पूर्व क्षितिजाचा बिंदू, त्याच्यानंतर आकाशातला उत्तर ध्रुवाचा बिंदू, पश्चिम बिंदू आणि आकाशातला दक्षिण ध्रुवाचा बिंदू यांना जोडणारं जे काल्पनिक वर्तुळ आहे ते म्हणजे उन्मंडळ. तर क्षितिज आणि हे उन्मंडळ याच्यामध्ये जेवढं अंतर असतं त्याला चरांतर असं म्हणतात, जे पळांमध्ये मोजलं जातं. अर्थात आपल्या गणित सब्जेक्टसाठी आपण त्याचं रूपांतर मिनिटांमध्ये करतो. अक्षांश आणि रविक्रांती याच्यावरती हे चरांतर अवलंबून असतं. रेखांतर म्हणजे काय आपल्याला माहितीच आहे. पूर्व रेखांशासाठी जन्मस्थळाचे रेखांश वजा विभागीय प्रमाण रेखांश गुणिले 4 बरोबर म्हणजे पूर्व रेखांशाचं रेखांतर झालं. पश्चिम रेखांशासाठी विभागीय प्रमाण रेखांश वजा जन्मस्थळाचे रेखांश गुणिले 4 असा फॉर्म्युला आपण वापरतो. आता चरांतर हे कसं काढलं जातं, तर पळांमध्ये काढताना अक्षांश गुणिले क्रांती भागिले 5, पण 1 मिनिट म्हणजेच 2.5 पळं. सो ह्या पूर्ण फॉर्म्युलाला जेव्हा आपण 2.5 निगुणतो त्यावेळेस आपलं चरांतर मिनिटांमध्ये काढण्याकरता आपण फॉर्म्युला वापरतो अक्षांश गुणिले क्रांती भागिले 12.5, 5 गुणिले 2.5 12.5. आता इथे मी दिनांक 10 एप्रिल 2024 रोजीचे मुंबई येथील सूर्योदय आणि सूर्यास्त काढलेले आहेत. मुंबईचे अक्षांश आहे 19 अंश उत्तर. चर मिनटं आता आपण जे काही फॉर्म्युला आपल्याला करायचा आहे सूर्योदय आणि सूर्यास्त काढण्यासाठी, त्याच्यासाठी आपल्याला चरांतर आणि रेखांतर ह्या गोष्टी काढून घ्याव्या लागतील. वेलांतर याचं कोष्टक आपल्याकडे उपलब्ध असतं. गणित पुस्तकामध्ये, आत्ता माझ्याकडे जे गणित पुस्तक आहे त्याच्यामध्ये तरी पान नंबर 127 वरती वेलांतराचं कोष्टक दिलेलं आहे.
त्याच्यामध्ये जी मिनटं दिलेली असतात ती आपण जशीच्या तशी वापरतो. चर मिनटे मी आता इथे काढून घेतलेली आहेत. अक्षांश 19 अंश उत्तर अक्षांशासाठी अक्षांश 19 आहे. क्रांती ही 10/4ची तुम्ही पंचांगामध्ये बघू शकता. आपल्याला रवी क्रांती दिलेली असते पंचांगाच्या उजव्या बाजूला. एक उदाहरणादाखल तुम्हाला दाखवते. कोणतंही पेज तुम्ही जर का ओपन केलं, आत्ता मी हे इकडचं पेज नंबर 43 ओपन झालेलं आहे. 6 ऑगस्ट इथे जे रवी लिहिलेलं आहे त्याच्या पुढे 17 अधिक 17 असं ही क्रांती दिलेली असते. ही क्रांती आपल्याला बघून घ्यायची असते. 10/4ची क्रांती जर का तुम्ही बघितलीत तर ती आहे अधिक 8, पान नंबर 27वरती अधिक 8. तर ही क्रांती गुणिले अक्षांश भागिले 12.5, 12 मिनिटे 10 सेकंदे, 10 सेकंद असं चर मिनटं आपल्याला मिळालेली आहेत. रेखांतर काढून घेतलं आहे मुंबईचं, ते आहे 38 मिनटं 44 सेकंद. रेखांतर कसं काढायचं हे आपल्याला माहितीच आहे. आता सूर्योदय आणि सूर्यास्त हे दोन्हीचं मी इथे कॅल्क्युलेशन एकाच वेळी आपण करू शकतो. सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्ही आपण मध्यम मानाने घेतो 6 वाजताचे, म्हणजे एक जे ॲव्हरेज आपण म्हणतो ना, एखादी कुठली तरी ॲझम्पशन असतं, त्याप्रमाणे 6 ही वेळ आपण सूर्योदय आणि सूर्यास्ताकरता घेतो. म्हणून मग मध्यम मानाने 6 वाजताची वेळ. वेलांतर आहे तसा गणित कोष्टकामध्ये तुम्ही जर का बघितलं वेलांतराचं कोष्टक, तर तिथे 8 तारखेला मी तुम्हाला दाखवते वेलांतराचं हे कोष्टक आपल्याला दिलेलं आहे. इथे जर का तुम्ही एप्रिलचं बघितलं तर आपली 10 एप्रिल ही तारीख आहे. इथे 8 एप्रिल आणि 12 एप्रिल असे 2 तारखा दिलेल्या आहेत. 8 एप्रिलला आहे अधिक 2, 12 एप्रिलला आहे अधिक 1. म्हणून या दोन्हीतला मध्यम असा वेळ आपण घेतलेला आहे तो म्हणजे 1.5 मिनटं. तर वेलांतर जो आहे तसाच घ्यायचा आहे, तो आहे 1.5 मिनटं अधिक. चरांतराचा सूर्योदयाच्या वेळी विरुद्ध संस्कार करायचा असतो आणि सूर्यास्तामध्ये चरांतर मात्र आहे तसंच घ्यायचं असतं. सूर्योदय इथे काढताना चरांतराचा विरुद्ध संस्कार म्हणून वजा 12 मिनटं 10 सेकंद आणि चरांतर आहे तसा सूर्यास्त काढताना अधिक 12 मिनटं 10 सेकंद. हे त्या त्या वेळेप्रमाणे मी लगेच कॅल्क्युलेट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर का शक्य असेल तर तुम्ही एकाच वेळी हे सगळे संस्कार करून डायरेक्ट आन्सरसुद्धा लिहू शकता, पण गोंधळ टाळण्याकरता म्हणून मी ही स्टेप्स करणं सोयीचं समजते.
जे काही येईल. आता रेखांतर हा विरुद्धच संस्कार दोन्ही ठिकाणी करायचा आहे, सूर्योदय आणि सूर्यास्त, वेलांतर, चरांतर आणि रेखांतर हे दोन्हीही तिन्ही संस्कार झाल्यानंतर जी वेळ आपल्याला मिळते ती असते गणितगत वेळ, म्हणजे गणिताने सिद्ध झालेली सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ. याच्यावरती सगळ्यात शेवटी आपण संस्कार करतो वक्रीभवनाचा. वक्रीभवन म्हणजे काय, जसं आपण म्हणतो की एखाद्या ठिकाणी कसं डिरेक्शन्स बदलतात ना, म्हणजे आपल्याला माहिती असतं, लहानपणी आपण एक्सपेरिमेंट केलेला असतो की पाण्यामध्ये आपण जर का ती काडी घातली तर ते कसे त्याचं डिरेक्शन बदललेली दिसते. तर तसाच पद्धतीने हवेच्या तरलतेमुळे म्हणा किंवा कसं क्षितिजावरती रवीचे जे काही किरण आहेत ते वक्र होतात आणि त्याच्यामुळे सूर्योदय हा आपल्याला 2 मिनटं जरा आधी झालेला दिसतो, सूर्यास्त जरा 2 मिनटं उशिरा होतो. तर ती आपल्याला नेमकी वेळ कळावी याच्याकरता म्हणून आपण सूर्योदयामधून वक्रीभवन संस्कारात वजा 2 मिनटं करतो आणि सूर्यास्तामध्ये अधिक 2 मिनटं करतो. आता हे मोस्टली अक्षांशावरती डिपेंड असतं. वक्रीभवन संस्कार हा जनरली 20 अक्षांशापर्यंत 2 मिनटाचा असतो संस्कार. त्याच्या पुढे 20 ते 30 अक्षांशापर्यंत तुम्ही काही सेकंदांमध्ये हे वाढत जातं, म्हणजे 30 to 45 seconds तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर आणखीन पुढे 50 अक्षांश वगैरे जर का असतील तर तिथे 3 मिनटापर्यंत हा संस्कार होतो. पण फ्रँकली स्पीकिंग आपल्याला तशा पद्धतीची गणितं विचारली जात नाहीत. सो जनरली हा एक ढोबळमानाने तुम्ही वजा 2 मिनटं वक्रीभवन संस्कार केला तर चालू शकतं. आता जी दृश्य वेळ आहे ती म्हणजे 6:26 आणि सूर्यास्ताची वेळ आहे 6:54. तुम्ही जर का पंचांगामध्ये ह्याचा गणिताचं उत्तर बघितलं, पंचांगामध्ये सुद्धा मुंबईचेच आपल्याला उदाहरणं दिलेली असतात. तर इथे एक्झॅक्ट आपली मॅच होती आहे 6:26 सूर्योदय आणि 6:54 रवी अस्त. तर तो अशा पद्धतीने सूर्योदय आणि सूर्यास्त काढायचे असतात. दक्षिण गोलार्धामध्ये काही संस्कार सगळे हेच करायचे असतात, फक्त एका ठराविक ठिकाणी स्टेप्स बदलतात. तर दक्षिण गोलार्धाचा जेव्हा आपण संस्कार सूर्योदय किंवा सूर्यास्त काढायचा असतो, सेम स्टेप्स आहेत, वेलांतर संस्कार आहे तसाच करायचा आहे, 6 वाजताचीच मध्यमानाने वेळ घ्यायची आहे. चरांतर संस्कार हा सूर्योदय काढताना आहे तसा आणि सूर्यास्त काढताना विरुद्ध संस्कार करायचा आहे.
चरांतर हा सूर्योदय काढताना आहे तसा घ्यायचा आणि सूर्यास्त काढताना विरुद्ध. रेखांतर हा दोन्हीकडे विरुद्धच आहे. जसं आपलं उत्तर गोलार्धामध्ये होतं, उत्तर गोलार्धाच्या गणितात सेम त्याच पद्धतीने, फक्त चरांतरच बदलत आहे इथे. ते कशा म्हणजे ते क्रांतीवरती अवलंबून असतं ना, रवीच्या क्रांतीवरती, त्याच्यामुळे चरांतर हा फक्त संस्कार आपला वेगळा होतो आहे. वक्रीभवन संस्कार परत वजा 2 मिनटं, सूर्यास्त काढताना अधिक 2 मिनटं. तर अशाच पद्धतीने दक्षिण गोलार्धासाठी आणि उत्तर गोलार्धासाठी सूर्योदय आणि सूर्यास्त कसे काढायचे गणित पद्धतीने हे आपण बघितलं. अशा पद्धतीचं गणित हे पेपरमध्ये विचारलं जातं किंवा स्वाध्यायामध्ये सुद्धा विचारलं जातं. तर हे तुम्हाला साधारणतः एक 3 ते 4 मार्काला गणित येऊ शकतं. या पद्धतीने आणखीन अभ्यास करण्यासाठी हे channel नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि छान पेपर लिहा. धन्यवाद.